बातमीनंतर पुन्हा एकदा वळूयात राजकीय बातम्यांकडे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 18 जुलै आणि 19 जुलैला मुंबईत भाजपची एक मोठी बैठक होणार आहे, महत्त्वाची बैठक होणार आहे. महाराष्ट्राचे प्रभारी आणि सहप्रभारी हे दोघेही या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. बैठकीत निवडणुकीच्या तयारीसाठीच्या रोड मॅपसह जागा वाटप आणि मित्रपक्षांवर सुद्धा चर्चा केली जाणार आहे. या बैठकीला केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह राज्यातले अन्य महत्त्वाचे नेतेही उपस्थित राहणार आहेत. रामराजे शिंदे आपल्यासोबत या बातमीवर बोलण्यासाठी आहेत. रामराजे, एक महत्त्वाची बैठक, भाजप ॲक्शन मोडवर आलेला आहे, महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. लोकसभा निवडणुकीतून धडा घेत भाजपनं यावेळेला विधानसभेसाठी लवकरच सुरुवात केलेली दिसतेय. काय काय या बैठकीचा अजेंडा असणार आहे, कोणते मुद्दे चर्चिले जातील हे आपण पाहिलं, मात्र प्रामुख्यानं या बैठकीचा उद्देश काय आहे?
बिलकुल विनोद, पुढच्या 4 दिवसामध्ये 2 महत्वाच्या बैठका होणार आहेत आणि ही या बैठका 3 दिवस चालणार आहे. पहिली बैठक मुंबईत होणार आहे. मुंबईमध्ये ही भाजपच्या कोर कमिटीची बैठक असणार आहे. त्यामध्ये सर्वच मुंबईतले महत्वाचे नेते असणार आहेत. देवेंद्र फडणवीस असणार आहेत, चंद्रशेखर बावनकुळे असणार आहेत, गिरीश महाजन असणार आहेत, सुधीर मुनगंटीवार असणार आहेत, पंकजा मुंडे असणार आहेत. आणि ही बैठक मुंबईत होणार आहे 18 आणि 19 ला. आणि प्रभारी आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव सहप्रभारी आहेत आणि त्याचबरोबर प्रभारी जे आहेत भूपेंद्र यादव हे दोघेही असणार आहेत. आणि पुढची रणनीती जी आहे ती ठरवली जाणार आहे या 2 दिवसाच्या बैठकीमध्ये. म्हणजेच की पूर्ण मंथन होणार आहे पुढच्या विधानसभा निवडणुकीचं. त्याचबरोबर कोणत्या मित्र पक्षाला सोबत घ्यावं, सोबत घेतल्यानं कोणता फायदा होईल, कोणता तोटा होईल, त्याचबरोबर आपण सरकार ज्या ज्या योजना आणते त्या लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत का, लोकांचा आता मतप्रवाह काय आहे, कोणकोणते जातीय समीकरणं आहेत, या सगळ्याच मुद्द्यावर या 2 दिवसामध्ये चर्चा होणार आहे. आणि त्यानंतर 21 तारखेला सगळ्यात मोठी एक बैठक होणार आहे, ती म्हणजे की आपल्याला जी माहिती मिळते विनोद, ती म्हणजे की पुण्यात होणार आहे. बालेवाडी या संकुलामध्ये ही बैठक होणार आहे आणि त्यामध्ये राज्यातील सर्व पदाधिकारी येणार आहेत, शेकडो पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. आणि या सभेला अमित शाह हे उपस्थित राहणार असल्याची सूत्रांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आणि त्यानुसार तिथं मोठं भाषण सुद्धा केलं जाईल आणि भाजपचं एक प्रकारे शक्ती प्रदर्शन केलं जाईल. म्हणजेच की अगोदर बैठक होईल मुंबईमध्ये कोर कमिटीची जी 2 दिवस बैठक असणार आहे आणि दुसरी बैठक जी असणार आहे ती आपल्याला माहिती दिलेली आहे सूत्रांनी, ती म्हणजेच की पुण्यामध्ये होणार आहे. आणि पुण्यातूनच एक बिगुल भाजपचा एक प्रकारे आपल्याला वाजलेला दिसून येणार आहे. त्यामुळे पुण्याची बैठक सुद्धा अतिशय मोठी होणार आहे. आणि जो कार्यकर्ता आहे, जो पदाधिकारी आहे, प्रत्येक राज्यातला, प्रत्येक तालुक्यातला बोलवण्यात आलेला आहे या ठिकाणी जे पुण्यामध्ये बैठक होणार आहे. आणि त्यामध्ये सर्वांना एक प्रकारे संदेश दिला जाणार आहे, मेसेज दिला जाणार आहे की आता लोकसभेमधल्या या परिभावान जो काही पराभव झालेला आहे किंवा कमी जागा ज्या आलेल्या आहेत त्यांना खचून न जाता कशा पद्धतीने विधानसभेला तयार राहावं याची सुद्धा एक चुणूक जी आहे ती पाहायला मिळणार आहे.
खराब कामगिरी,
आणि त्याचबरोबर अमित शहा जे भाषण करतील त्याच्या माध्यमातून भाजपचा रोड मॅप आणि मेसेज जो आहे तो स्पष्ट जाणार आहे. त्यामुळे पुढच्या 18 आणि 19 ची एक मीटिंग आणि त्यानंतर 21 ची सभा, या तिन्ही
अगदी तिन्ही मोठे इव्हेंट्स, या इव्हेंट्समध्ये भाजप आपला रोडमॅप निश्चित करणार आहे विधानसभा निवडणुकीसाठीचा. आणि भाजपच्या या तिन्ही बैठकांचं थेट प्रक्षेपण किंवा याचे अपडेट्स आपल्याला NDTV मराठीवर आपण पाहू शकणार आहात. धन्यवाद रामराजे दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल.